नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, आजच्या भागामध्ये मी खूप सोप्या दोन बॉर्डर रांगोळ्या घेऊन आले आहे. अगदी सोप्या आहेत, कोणालाही काढता येतील अशा. सुरुवातीला बघा, मी डार्क हिरव्या रंगाने एक मोराचा आकार काढून घेतलेला आहे. आता ही पूर्ण रांगोळी तुम्ही सफेद रंगाने काढली तरी पण खूप सुंदर दिसते. आता जे मोर काढलेले आहेत त्याच्या डोक्यावरती मी पिवळ्या रंगाने फूल काढून घेतलेलं आहे. आता उलट सुलट असे करून आपल्याला मोर काढायचे आहेत आणि वरती फुलं काढून घ्यायची आहेत. आता पूर्ण ही मालिका तुम्ही पूर्ण सफेद रंगाने काढून त्यावरती हळदी कुंकू टाकलं तरी खूप सुंदर दिसते बघा. तर इथे मी तीनच मोर काढलेले आहे. आता ही मालिका तुम्ही अगदी तुमच्या उंबऱ्याचं अंतर आहे त्याप्रमाणे वाढवू शकता. तर वरती मी ऑरेंज कलरने बॉर्डर दिलेली आहे बघा, त्यामुळे आणखी एक रांगोळी उठून दिसते. आणि पुढे सुद्धा एक तुऱ्याचा आकार काढलेला आहे. आता आपण मध्ये मध्ये कळ्यासुद्धा काढणार आहोत, त्यामुळे काय होईल की रिकामी जागा रांगोळीमध्ये जास्त दिसणार नाही. आता ह्या बॉर्डर रांगोळ्या कशा उंबऱ्यासमोर आपण रोज काढण्यासाठी, सजावटीसाठी खूप सुंदर दिसतात. अगदी सणासुदीला फक्त आपण उंबऱ्यासमोर बॉर्डर रांगोळी काढली तरी खूप छान दिसते, वेगळी काही रांगोळी काढण्याची गरज नसते. बघा, आता ती मोराच्या डोक्यावरती मी तुरेसुद्धा काढून घेतलेले आहे. फायनल लुकसुद्धा बघा खूप सुंदर दिसतो. आता या व्हिडिओमध्ये मी दोन रांगोळ्या दाखवलेल्या आहेत. दुसरी ही रांगोळी खूप सोपी आहे बघा. दुसरी रांगोळी तर फक्त 3 फुलंच मी काढलेली आहेत. ही सुद्धा बॉर्डर रांगोळीच आहे. मध्ये डॉट देऊन घ्यायचे आहेत, 3 फुलं काढायचे आहेत. एक मध्ये फुल लाल रंगाने मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या बाजूला 2 गुलाबाची फुलं, दोन्ही बाजूला सारखीच गुलाबाची फुलं काढलेली आहे. खूप सुंदर आहेत बघा दोन्हीही रांगोळ्या. बघा, बाजूला मी गुलाबी रंगाने गुलाबाची फुलांची फुलं काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे बघा. फक्त काडीने त्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे की ती छानपैकी गुलाबाची फुलं दिसतात. आणि त्याला पानं मी काढून घेतलेली आहेत. आता पानं काढण्याची पद्धतसुद्धा नेहमीप्रमाणे सोपी आहे बघा. आता जे गुलाबाचं फूल काढलेलं आहे त्याच्या बाजूला मी दोन दोन पानं काढून घेतलेली आहेत आणि मध्ये मध्ये कळ्या काढलेल्या आहेत. अगदी कोणतेही आकार काढले, कसेही काढले तरी खूप सुंदर दिसतात या रांगोळ्यांमध्ये. वरती बघा एक एक तुरा काढून घेऊन तिथेसुद्धा मी पानं काढून घेतलेली आहेत. अतिशय सुंदर आहे बघा दोन्हीही रांगोळ्या. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रांगोळ्या कशा वाटतात. असेच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.